If I am not wrong, ज्या वेळी धिंचाक एंटरप्राइज आली त्याच वेळी पाच मूवीज रिलीज झालेली मराठीमध्ये.
हो, सेम फ्रायडे, एकच फ्रायडेला.
हा, एक सगळे एक एकत्र.
हां.
आणि त्याच्यानंतर त्या मूवीमधून फक्त दोन चालले. If I am not wrong, ours ran for about 2 or 3 weeks. There was one more, I can't recall the name, it ran for a month.
हो.
मला असं आहे की आमची मराठी मूवीज पण हिंदी साऊथची मूवीज कसे असं नॉन स्टॉप चालत राहतात, महिन्याच्या महिना, महिन्याच्या महिना. मला तसं हवंय की आमचं इकडे पण तसं होत का नाही?
हां, मराठीमध्ये पण तसं व्हायला पाहिजे.
झालंच पाहिजे. आता लोकांना होतं की म्हणा की पुष्पा कधी येणार, पुष्पाची वेल बघू. किती लोक आता आहे की हेराफेरीची वेल बघू. पण असे किती मूवीज आम्ही सांगू शकता जे आपल्या मराठी मूवी मधून पण लोक थांबतात की हे कधी परत येणार, ह्याचं सिक्वल जो आम्ही सांगतो किंवा कोणीतरी एका तरी नावाचं, म्हणजे हा जो Anticipation असते ना, तो फायर आम्हाला आणायची लई गरज आहे.
Curiosity. हा, हा, हा. Temptation. हा, त्यांच्याबद्दल उत्सुकता वाढली पाहिजे.
हा, आता some names you will always, त्या अगोदरचे लोक होते अशोक सराफ सर, सचिन सर, लक्ष्मीकांत बेर्डे. म्हणजे they were names you wanted to see. Dada Kondke.
Yes हा
त्यांचे मूवीज बघायला audience was like desperate.
Correct.
अगोदरपासून नाव यायचं की दादा कोंडकेचा आता हे मूवी येणार, म्हणजे लोकांना अरे काय येणार ना मला.
Yes, correct.
आता पहिली माझी मूवी होती, मी बघितली मराठी when was very young, अशी ही बनवा बनवी.
अच्छा, हा, प्लाझामध्ये.
हा, तेव्हापासून लक्ष्मीकांत बेर्डेचं नाव पाहिलं तर मला बघायचेच होतात. तर थरथराट.
हा, महेश कोठारेचं पिक्चर.
हा, थरथराट नेक्स्ट मूवी. टीव्हीवर थोडे एव्हरी संडे मूवी येत होता, मराठी मूवी.
हा हा हा, सॅटर्डेला यायचं.
तर दूरदर्शन. हा, तर मूवी म्हणजे it was identified, you knew some people, some names. तर तो म्हणजे ते एलिमेंट आता मला मिसिंग दिसतो.
हो, ते व्हायला पाहिजे.
हा, तसं म्हणजे फिलिंग झालं पाहिजे की नाही यांची म्हणजे fire is missing today.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.